तर कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपल्याला हा रंगोली मॅट तयार करायचा आहे. तर त्या कशा प्रकारे आपल्याला ग्लू गनचा वापर न करता सुद्धा आपल्याला रंगोली मॅट तयार करता येते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण हा मॅट तयार केलेला आहे आणि आपण किती भरपूर आयडियाज घेऊन आलेला आहेत हा व्हिडिओ. आणि खूप सारे आयडिया तुम्हाला भेटण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मैत्रिणींनो, ही आपली जी उलन आहे आणलेली, ही सुद्धा उलन आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये मी तुम्हाला रंगोली मॅट कशा प्रकारे तयार करायचा आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि ग्लू गनचा वापर न करता सुद्धा आपल्याला रंगोली मॅट तयार करता येतो. तर त्यासाठी मी तुम्हाला इथे एक छोटीशी ट्रिक दाखवणार आहे. तर हे आहेत आपल्या फेविकॉलच्या डब्या आणि हा आहे आपला साधा कॅनव्हास पेपर. तर आपल्याला दुसरं काही आणण्याची गरज नाही, हा साधा कॅनव्हास पेपर आहे. तुम्ही याच्यावरती सुद्धा रंगोली मॅट तयार करू शकता. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, मी कशा प्रकारे इथे रंगोली मॅट तयार करत आहे. तर हा मी चौकोन शेपमध्ये कापून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चौकोन शेपमध्ये का तुम्ही कुठलाही आकार काढू शकता, पान आकार किंवा चौकोन किंवा गोल. तर इथे मी चौकोन घेतलेला आहे, गोल तर सगळेच काढतात, चौकोनमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता इथे मी काय करणार आहे, इथे चारी बाजूने इथे मी फेविकॉल लावून घेणार आहे. आता अशा प्रकारे तर इथे मी चारी बाजूने इथे फेविकॉल लावून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्या आवडीनुसार आपण रंग भरायचा आहे. तर इथे मी भरणार आहे बघा ऑरेंज कलर, असा छान चिटकून राहतो ना, आपल्याला लाईटची झंझट आहे ना कशाची झंझट, व्यवस्थित आपलं हे इथे चिटकून राहणार आहे. अगदी कमी खर्चात आणि लाईटची बचत. हे अशा प्रकारे इथे मी चिटकवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी ग्लूगनचा वापर न करता सुद्धा आपण इथे रंगोली मॅट तयार करू शकतो. तर हा झाला आपला बाह्य आकार. आता आतील बाजूला सुद्धा मी इथे ग्लू लावून घेणार आहे हे फेविकॉल. झटपट आणि अगदी 5 मिनिटात आपल्या तयार होणारी रंगोली आहे ही. अगदी छोट्याशा वस्तू किंवा आपण ह्याच्यावर समईसुद्धा ठेवू शकतो किंवा एक छोटासा पॉटसुद्धा आणून ठेवू शकतो.
तर तुम्ही पाहू शकता कमी वेळेत आणि कमी खर्चामध्ये आपला इथं रंगोली मॅट तयार करत आहे मी इथे. आता याच्यामध्ये मी 3 लेअर घेतलेले आहेत. आता इथे मी दुसरा कलर भरणार आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही पूर्णसुद्धा हे घेऊ शकता आणि एकसुद्धा घेऊ शकता. इथे ब्रशच्या साहाय्याने सुद्धा लावू शकता तुम्ही हे फेविकॉल. तर आता इथे मी सर्वच फेविकॉल इथे टाकून घेतलेला आहे. सर्व फेविकॉल टाकून घेऊन मी इथे बोटाच्या साहाय्याने सगळीकडे पसरवण्याचा प्रयत्न करून पूर्ण आपल्याला आता इथे पटपट आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. फेविकॉल काय लगेच सुकत नाही, ग्लु गन हा लगेचच सुकतो. त्याच्यामुळे आपल्याला या फेविकॉलचा इतका फायदा होतो की कमी खर्चामध्ये आपल्याला ही रंगोली मॅट आपली तयार होते. आता इथे पाहू शकता तुम्ही असं आपण इथे फास्टमध्ये आपण इथे आपली रंगोली मॅट तयार करू शकतो अगदी काहीच सेकंदात. अगदी काही सेकंदात बघा तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे इथे फास्टमध्ये असं चिटकत आहे. आणि थोडंसं इथे आपल्याला हलक्या हाताने सगळीकडे असं दाबून घ्यायचं आहे की जेणेकरून आपला हा आकार व्यवस्थित आला पाहिजे. आपण त्याला नंतर आकारसुद्धा देऊ शकतो, आपलं थोडं चुकलं असेल तर. हे बघा किती छान रंगोली मॅट आपलं तयार झालेलं आहे अगदी काही सेकंदात आणि कमी खर्चामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ असेच काहीतरी आयडिया घेऊन येणारे असणार आहेत. तर ज्या ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा की त्यांना समजून जाईल की आपल्याला काहीतरी आयडिया याच्या व्हिडिओमधून भेटणार आहेत. तर चला आता बाय बाय, धन्यवाद.